ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तटकरे गीतेंनी फक्त स्वतःचा विकास केला, बहुजनांच्या हक्कासाठी वंचितला निवडून द्या, कुमुदिनी चव्हाण यांचे आवाहन. तीस वर्ष खासदारकी गाजवणारे अनंत गीते व सिंचन घोटाळा प्रकरणातील सुनील तटकरे यांनी सर्वसामान्यांचा विकास न करता केवळ स्वतःचा विकास केला. तटकरे यांनी आपल्या मुलीला व सुपुत्राला आमदार केले, त्यामुळे आपल्याला परिवर्तन करायचे असून बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या, असे आवाहन रायगड लोकसभा मतदारसंघातील वंचितचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी केले.
गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे वंचित बहुजन विकास आघाडीची कॉर्नर सभा झाली. यावेळी गुहागर तालुका अध्यक्ष सुनील जाधव आदी उपस्थित होते. कुमुदिनी चव्हाण यांनी विरोधकांवर टीका केली. मी मराठा समाजाची लेक आहे, परंतु आता आंबेडकरी चळवळीमध्ये उतरल्यापासून हा माझा सगळा समुदाय घेऊन मी एकाच विचारावर जात आहे. बाळासाहेबांनी मला उमेदवारी देताना जातपात पाहिली नाही. आम्ही सगळेजण अनेक जाती धर्मांची माणसं फक्त बाळासाहेब आंबेडकरांना समांतर राजकारण करणारी आहोत. त्यांच्यामध्ये सगळ्या जाती धर्माला एकत्र करून चालण्याची पॉवर आहे. रायगड मतदारसंघात सर्वाधिक महिला मतदार आहेत, त्यामुळे मला खासदारकी मिळाल्याचा सर्वाधिक आनंद आहे. मला महिलांच्या समस्या सोडवण्याच्या आहेत, त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे, असं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.